नमस्कार, मी दिपक जाधव. 4 दिवसात राज्याच्या राजकारणात अशा काही गोष्टी घडल्या की कुणाचा त्यावर विश्वास देखील बसणार नाही. एका क्षणात सगळे नष्ट झाले आणि पुन्हा जसे काही घडलेच नाही असं झालं. आज आपण आपल्याला असं म्हणता येईल की काही दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्रीपद होते ajit pawar, जे आज आपल्यामध्ये नाही. काल त्यांच्या पत्नी sunetra pavar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. जेव्हा सुनेत्रा पवारांना या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथेनंतर 3 महत्वाची मंत्रिपदं जी पूर्वी अजित पवारांकडे होती ती त्यांच्याकडे आली. यामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि क्रीडा युवा कल्याण विभाग मंत्रालय आणि अल्पसंख्याक विकास मंत्रालय अशी 3 मंत्रालय जी पूर्वी अजित पवार यांच्याकडे होती ती आता sunetra pavar यांच्याकडे आली. पण सर्वात महत्वाचं अर्थ मंत्रालय मात्र अजून राष्ट्रवादी काँग्रेसकडे आलंच नाही. त्यांच्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे विलिनीकरण जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचं होणार होतं त्याची शक्यता देखील आता समोर दिसत नाहीये. अशा प्रकारचे वातावरण निर्माण झाले. या सगळ्या काळामध्ये अतिशय शांतपणे सगळ्या गोष्टी करणारे किंगमेकर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र काहीही न करता विजेते ठरले आहेत. त्यांनी मग नेमकं काय केलं, कोणत्या हालचाली केल्या, ज्या मागच्या 4 दिवसात जे काही गडबड झाली त्या गडबडीच्या मागे अत्यंत शांतपणे बसलेले देवेंद्र फडणवीस होते, हे तुमच्या देखील लक्षात येईल. नेमकं काय घडलं आणि काय काय बदल झालाय हे पाहू या व्हिडिओत. सर्वात आधी पहिली गोष्ट म्हणजे अजित पवारांचा 28 तारखेला मृत्यू झाल्यानंतर कोणत्याही हालचालीस सरकारतर्फे कोणतेही जस्टिफिकेशन किंवा क्लेरिफिकेशन देण्याचा प्रकार मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस केलाच नाही. त्यांनी फक्त दुःख व्यक्त केलं आणि जे काही सरकारी नियमानुसार करायला पाहिजे त्याप्रमाणे 3 दिवसाचा दुखवटा जाहीर केला. या गोष्टी त्यांनी केल्या. जे जे काही क्लेरिफिकेशन द्यायचं होतं ते सिनियर पवार म्हणजे शरद पवार यांनी दिलं की ज्याच्यामध्ये कोणताही घातपात नाही वगैरे वगैरे. या गोष्टी जर भाजपतर्फे किंवा मुख्यमंत्रीपदाची मुख्यमंत्र्यांनी बोलल्या असत्या तर शंका आणखी जास्त वाढली असती. त्यामुळे त्यांनी जे केलं नाही ते त्यांनी योग्य केलं. त्यानंतर अजित पवारांच्या मृत्यूच्या गोष्टीबद्दल त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजलीच्या वर्तमानपत्रामध्ये ऍडव्हर्टाइजमेंट दिल्या. या सर्वात भारत महाराष्ट्राच्या अनेक वर्तमानपत्रामध्ये आल्या. सगळ्या गोष्टी अतिशय शांतपणे त्यांनी केल्या आणि एक गोष्टीचा संदेश दिला की अजित पवारांच्या कुटुंबाबरोबर, अजित पवारांच्या राष्ट्रवादी बरोबर देवेंद्र फडणवीस हे खंबीरपणे उभे आहेत. या संकट काळात सुद्धा 28 तारखेला मृत्यू झाल्यानंतर 29 तारखेला अजित पवारांचा दुपारी 1 वाजता अंत्यविधी पार पडला. या अंत्यविधीला देशाचे गृहमंत्री अमित शाह उपस्थित होते. त्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नितीन गडकरी देखील उपस्थित होते. असं म्हटलं जातं की त्यानंतर घडामोडींना अत्यंत वेग आला आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 30 तारखेला देवेंद्र फडणवीसांच्या वर्षा या निवासस्थानी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या महत्वाच्या नेत्यांची मीटिंग झाली आणि देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर, आणि त्यांनी त्यानंतर असं ठरवलं गेलं की सुनेत्रा पवारांचा अत्यंत तातडीने शपथविधी पार पाडला जाईल. त्यावेळी असंही सांगितलं गेलं की सुनेत्रा पवारांना गटनेता करण्यासाठी म्हणून एक मीटिंग घेतली जाईल आणि कदाचित याच मीटिंग नंतर शपथविधी होईल. आणि खरोखर तसा तो शपथविधी शनिवारी म्हणजे 31 जानेवारी 2026 ला पार पडला. अजित पवारांच्या मृत्यूनंतर चौथ्या दिवशी जी गोष्ट घडली ती इथे लक्षात घ्यायला पाहिजे. या सगळ्या घडामोडी देवेंद्र फडणवीसांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या नेत्यांना म्हणजे प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांना खंबीरपणे पाठिंबा दिला आणि या घडामोडी जलद घडवून आणल्या. कारण या तशा घडल्यामुळे सिनियर पवारांना किंवा सुप्रिया सुळेंना या सगळ्या गोष्टीमध्ये एंट्री करायला संधीच मिळाली नाही. आणि त्यानंतर शरद पवारांनी आपली नाराजी व्यक्त केली. त्यांनी सांगितलं की sunetra pavar उपमुख्यमंत्री शपथ घेत आहेत याची मला कल्पनाच नव्हती. सुप्रिया सुळे देखील केंद्राच्या बजेट सेशनसाठी निघून गेला. दिल्लीला या सगळ्या गोष्टी सर्वांच्या समोर झाल्या. यामध्ये कुठल्याही राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट सामील झाला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे लोक आणि देवेंद्र फडणवीस हे स्पष्टपणे म्हणजे थोडक्यात काय, जो गेम एकदा शरद पवारांची एंट्री झाली आणि सुप्रिया सुळेंची एंट्री झाली तर राष्ट्रवादी काँग्रेस त्यांनी हायजॅक केली असती. आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अनेक नेत्यांना वाटत होतं की गोष्ट फडणवीसांना देखील ओळखली नाही. या सर्व घटनांना इतकी गती आणली गेली की या घटना होऊन गेल्या देखील आणि कोणाचा विश्वास देखील बसणार नाही, इतक्या फास्ट त्या घडून गेल्या. आणि त्यावर त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेसचा जो निर्णय असेल त्याला आम्ही होकार देणार आहोत, म्हणजे आमची काहीही अडचण नाही असं त्यांनी सांगितल्यामुळे इथं कुठलेही भारतीय जनता पक्षाचा किंवा मुख्यमंत्री मंत्र्यांची मर्जीचा प्रश्नच येत नव्हता. आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेसने निर्णय घेतलाय, आमची तयारी आहे आणि त्याचप्रमाणे सुनेत्रा पवारांना आम्ही शपथविधी करून टाकला. या संपूर्ण घडामोडी घडत असताना देखील भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, फडणवीसांच्या विरोधात काहीतरी अपोजिशनला करता आलं असतं किंवा त्यांच्यावर आरोप करता आले असते, पण तसे आरोप करायची संधीच फडणवीसांनी दिली नाही. इथं दुसरी गोष्ट एक आहे की फडणवीसांनी जाता जाता सहजपणे केली ती म्हणजे अर्थ मंत्रालयाचा चार्ज स्वतःकडे ठेवून घेतला आणि त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा दंगा विरोधकांना देखील करता आलेला नाही. इथून उपमुख्यमंत्री पदाची शपथ जरी सुनेत्रा पवारांना मिळाली असली तरी त्यांनी 3 मंत्रालय मिळाली. अर्थ मंत्रालय जे अजित पवारांच्याकडे होतं ते त्यांना मिळालं नाही. याबद्दल कोणतीही तक्रार किंवा कांगावा अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसने केला नाही. म्हणजे या पदाचा कोणताही निकाल येणाऱ्या काळात लावला जाईल, पण तुर्तास तरी यावर्षीचं बजेट हे देवेंद्र फडणवीसच मांडतील अशी शक्यता दाट आहे. कारण त्यांनी या दृष्टीने हालचाली चालू केल्या असं नागपूरमध्ये त्यांनी बोलताना सांगितलं. त्यामुळे सध्या तरी असं दिसतंय की देवेंद्र फडणवीस हे मंत्रालय आपल्याकडेच ठेवतील, भारतीय जनता पक्षाकडे ठेवतील आणि त्या बदल्यात एक किंवा दोन उरलेली दुसरी कोणती तरी मंत्रालय ही राष्ट्रवादी काँग्रेसला दिली जातील. कारण राष्ट्रवादी काँग्रेस या मंत्रालयाचा चार्ज घ्यावा असा कोणताही महत्वाचा नेता सध्या तरी आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. तो चार्ज दिला जाईल तो राष्ट्रवादीचा दुसरा महत्वाचा नेता असेल अजित पवारांच्या नंतर. म्हणजे भलेही sunetra pavar उपमुख्यमंत्रीपदी असल्या तरी त्यांना दुसरा महत्वाचा नेता sunetra pavar नसतील, कारण तो नेता असेल. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता ते अर्थमंत्रीपद कुणालाही दिलं जाणार नाही याची शक्यता जास्त आहे. आणि ही गोष्ट फडणवीसांनी अगदी व्यवस्थित चाललेली आहे. त्यांच्याबद्दल त्यांच्यावर कोणताही ब्लेम करत नाही.
राष्ट्रवादीचे सगळे नेते, मंत्री, आमदार हे फडणवीसांच्या बरोबर इतक्या व्यवस्थित रेपोमध्ये जुळलेले आहेत की त्यांना आता शरद पवारांच्याकडून आज्ञा घेण्यापेक्षा किंवा शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्याकडून कंट्रोल करून घेण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसांच्याकडून कंट्रोल करून घेणं हे जास्त सोपं आणि सोयीस्कर असं वाटतं. म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये अशी शक्यता जास्त आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा हा जो ajit pawar गट आहे त्याचा अशा प्रकारे कंट्रोल फडणवीसांच्या हातात नेहमी राहील. कारण फडणवीसांनी त्यांना मागच्या 4 ते 5 दिवसात ज्या पद्धतीने हँडल केलंय, ज्या पद्धतीने मान दिलाय किंवा ज्या पद्धतीने त्यांना रिस्पेक्ट दिलाय, त्या गोष्टी बघितल्या तर या सर्व नेत्यांना फडणवीस हे जास्त जवळचे वाटतात शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यापेक्षा. हे इथे स्पष्ट दिसायला लागले की त्यामुळे फडणवीसांच्या मागच्या 4 दिवसात अत्यंत शांत राहून ज्या काही गोष्टी हालचाली केल्या किंवा हालचाली न केल्या, या सगळ्या गोष्टीमुळे फडणवीस हे आताच्या सरकारच्या बेटर कंट्रोलमध्ये आहेत, आताच्या अलायन्सच्या बेटर कंट्रोलमध्ये आहेत आणि होणारे जे काही राष्ट्रवादीचे विलिनीकरण आहे ते कदाचित ते आणखी जास्त काळासाठी टाळू शकतात. इतकी पॉवर आता फडणवीसांच्याकडे आहे. म्हणजे एनसीपी फडणवीस कंट्रोल करतात असंच म्हणता येत नाही, पण एनसीपी वरती फडणवीसांचा जो प्रभाव आहे तो आतापर्यंत कधीच नव्हता इतका जास्त आहे.